नमस्कार मित्रमैत्रिणींनो, आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. चला तर मग आजच्या आपल्या पुढच्या भागाला आपण सुरुवात करूया. त्याच्या वागण्यात बोलण्यात पश्चाताप होता. नुपूर विचार करत होती, चूक विवेकची होती तर प्रियाचा सुद्धा सहभाग होताच ना त्यात. त्याची काय चूक कळली आहे तर ती सुधारावायची होती. प्रेम करायला लागला होता तो प्रियावर. त्याच्या डोळ्यांमध्ये ते दिसत होतं. एक भरलेलं कुटुंब मिळू शकत होतं प्रियाला, तिच्या बाळाला, ज्याच्यासाठी आयुष्यभर तरसली होती ती. शिवाय त्या दिवशी जेव्हा ती जीव द्यायला आता निघाली होती त्यावेळी विवेकनेच वाचवलं होतं तिला. कदाचित नियतीच्या मनात हेच असेल, नुपूरने मनोमन विचार केला. Mister Karkhanis, I trust you. माझ्या मैत्रिणीच्या सुखासाठी तुम्हाला कधीही माझी गरज पडली ना तर नक्की सांगा. Thank you, thank you so much, Nupur म्हणाली. याच्या डोळ्यामध्ये चमक होती आणि ओठांवर हसू. आता पुढे पाहूया. नुपूरने त्यांच्यावर विश्वास ठेवला आहे ही खूप मोठी गोष्ट होती त्यांच्यासाठी. पण पण तुम्ही म्हणताय ते सगळं तुम्ही निभावणार ना? प्रियाची साथ नाही सोडणार ना कधी? आजवर खूप भोगलं आहे तिने, खूप सहन केलं आहे तिने. आणि एका व्यक्तीच्या आयुष्यात जगायला ज्या मिनियम मिनिमम गरजा असतात ना, डोक्यावर हक्काचं छप्पर आणि तुमच्यावर प्रेम करणारी, काळजी करणारी हक्काची माणसं, हे आजवर कधीच तिच्या वाटेला आलं नाही आहे. नुपूर त्याच्याकडून रिकन्फर्म करून घेत होती. आजवर ज्या ज्या गोष्टींसाठी तिनं स्ट्राईव्ह केलं आहे ना, तर सर्वाय केलं आहे ना, ते ते सगळ्या गोष्टी तिच्या आयुष्यात इथून पुढे असतील. तो निश्चयी आवाजात म्हणाला. तिचा एक होकाराची देर होती फक्त. तसंही कुठल्याच गोष्टीची कमी पडू देणार नव्हता तो तिला. तिने तोंडातून शब्द काढला आणि त्याने लागलीच हजर करावं असंच घडणार होतं तिथून पुढे. तुम्ही तुम्ही बाळासाठी तर नाही म्हणत आहेत ना हे सगळं? त्याचं सगळं बोलणं खरं वाटत असलं तरी मनातील शंका तिने बोलून दाखवली. I love you, how can you think like this? नुपूरच्या या संशयाने ऑकवर्ड फील हो केलं त्याने. म्हणजे तो केव्हाचा बेबीच्या डेटापासून सगळं समजावून सांगायचा प्रयत्न करत होता आणि ते विश्वास आहे म्हटल्यावरही एक एक शंका काढत होती. सर, सॉरी सर, नव्हतं म्हणायचं मला पण. See, I understand your concern. तू तुझ्या जागेवर कदाचित बरोबर असशील. तुला प्रियाची काळजी आहे, मान्य आहे. पण मी तुला म्हणालो ना तसा शब्द आहे माझा. तुला परत एकदा सांगतोय, मला प्रिया आणि बाळ, माझं बाळ दोन्ही हवे आहेत माझ्या आयुष्यात नेहमीसाठी. सॉरी सॉरी मिस्टर कारखानीस. एक मिनटं, आता तर सगळं क्लिअर केलं आहे मी तुझ्यासमोर. मग हे मिस्टर कारखानीस काय? Actually you should call me जिजाजी. तो म्हणाला तसं तिला एक हलकासा धक्काच बसला. अजून एक ऑरोगंट, सदैव चिडचिड करणारा, अतिशय व्यवहारी, भावनाशून्य अशीच काहीशी इमेज होती तिच्या नजरेत त्याच्याबद्दल वाचून. पण हा समोरचा विवेक म्हणजे वाल्याचा वाल्मिकी झाल्यासारखा होता.
जी छाजी, ती एक शब्द जोडत म्हणाली. गुड. बरं मला आता सांग, तुला काय वाटतं, प्रियासोबत असं कोण करू शकतं? म्हणजे तुला कोणावर संशय आहे का? कॉलेजमध्ये तिचं कोणासोबत भांडण किंवा मग तिच्या त्या म्युझिक बँडमधल्या पै बँडमधल्यापैकी कोणासोबत काही आता तिची दुश्मनी? जगदीश राजपूतशिवाय आणखीन कोणीही हे काम करू शकतं का म्हणून पडताळून पाहत होता तो. आणि प्रियाविषयी सगळ्यात जास्त माहिती नुपूरशिवाय आणखीन कोणालाच असू शकत नाही. मग बियर्स ठोकून विचारलं गेलं तर, पण तो शेवटपर्यंत नाहीच म्हणत होता. छे छे, कॉलेजमध्ये तर ती फारशी कोणाशी बोलायचीही नाही. ती बरी आणि तिचं काम बरं. म्हणजे तिच्या मागे मागे करणारे खूप होते, पण तिने कधीच कोणाला दाद दिली नाही. आणि बँडचं म्हणाल तर तो काही फक्त दिवसांपुरती जॉईन केला होता तिने. सो मला नाही वाटत त्याच्यापैकी कोणी असेल, नुपूर विचार करत म्हणाली. बाकी तिच्या सगळ्यात मोठा शत्रू म्हणजे तिची ती आत्या. आणि म्हणाली, पण त्यांच्यात एवढा दम नाही, तरीही जर चुकून त्यांनी असं काही केलं असेल ना तर प्लीज सांगा मला, मी स्वतः झिंज्या उपटेल त्यांच्या. माझ्या प्रियाचं आयुष्य नरक बनवून ठेवलं होतं त्यांनी. तर नुपूरच्या आवाजात चीड होती. मनातल्या मनात तर तिने त्या दोघींच्या झिंड्या उपटल्याही होत्या. I have something to show you. तिचा राग पाहून तो हळूच हसत म्हणाला, काय? त्याने मोबाईलची स्क्रीन ओपन करून दाखवली तिला. त्यात यशवंत आणि मनालीचा व्हिडिओ होता. घामाघूम झालेल्या त्या दोघीही टॉयलेट बाथरूम साफ करत होत्या. त्या दोघींना अशा अवतारात पाहून तर नुपूरच्या काळजाला आता थंडकच भेटली. आहा, वाव, मस्त जिजाजी, हे भारीच काम केले बघा तुम्ही. खूप झाली असेल खुश झाली ती तिच्या या नव्या नव्या जिजाजींच्या कामगिरीवर. हे तर काहीच नाही, यांचा अजून बराच हिशोब बाकी आहे. बाय the way, यांचा तो सो कॉल्ड मंग्या कधीच आपल्यावर उभा राहू शकणार नाही आहे पायावर. त्याने मंग्याविषयी सांगितलं. त्याला तर जमिनीत पुरायला हवं होतं. त्याने एका झटक्यात सुटला असता तो. अशांचे हिशोब एवढे साधे सोपे नसतात ठेवायचे. गुड गुड, असे आणखीन काही व्हिडिओ असतील तर नक्की दाखवाल मला. तुम्ही प्रियाला दाखवलं आहे का हे? तिने अगदी आनंदून विचारलं. तुझी मैत्रीण म्हणजे चांगुलपणाचा स्टॅच्यू आहे. त्या दोघींना एवढी फाय स्टार ट्रीटमेंट देऊन फक्त दोन दिवस डांबून ठेवलं होतं मी, तरीही मला म्हणाली जाऊ द्या, सोडून द्या. हे बघून लागलीच पिघळेल ती. अगदी बरोबर बोललात, चुकून कलियुगात जन्माला आली ती. बरं मी निघते आता, हे डॉक्युमेंट्स पण द्यायचे आहेत प्रियाला. Okay, and thanks again Nupur. Don't worry जिजाजी, you are welcome. आणि प्रियाने जर हा विषय माझ्यासमोर काढला तर मी नक्कीच समजवेल तिला. Thank you. विवेकचा निरोप घेऊन नुपूर त्याच्या ऑफिसमधून निघाली. नुपूर गेल्या गेल्या त्याला सदानंदाचा फोन आला. बोल सर. जगदीश राजपूतने त्याच्या फॅक्टरी मॅनेजरवर दबाव टाकत सगळे आरोप स्वतःवर घ्यायला सांगितले आहे. तो तो आज कन्फेस करणार आहे. तसं झालं तर तानिया सुटेल.
कदाचित उद्यापर्यंतच. शेवटचे दोन वाक्य अगदी हळू म्हणाला. नो वे, एवढ्यात नाही सुटू शकत ती. अजून पाच दिवस तिला त्या बिनभाड्याच्या खोलीत राहायचं आहे. त्यांचा तो जो कोणी मॅनेजर असेल त्याला उचल, गायब कर. पाच दिवस अंडरग्राऊंड कर त्याला. आकाश पाताळ जरी एक केलं त्या जगदीश राजपूतने तरी त्याच्या हाती लागायला नको. सगळे दरवाजे बंद झाले पाहिजे त्याच्यासाठी. नाक घासत यायला हवा तो माझ्याजवळ. हो हो सर, मी सांगतो आपल्याला माणसांना. काम झालं की फोन कर मला. Yes sir. इकडे मंदिरातून घरी आल्यावर प्रिया विचार करत बसलेली. चार्ली बरोबर तिला शोधत शोधत तिच्या खोलीत आला आणि गुपचूप तिच्या बाजूला जाऊन बसला. तिनं त्याच्याकडे पाहिलं. त्याच्या अंगावर हात फिरवून त्याला कर कुरवाळलं तसं तो आणखीनच अंग गोळा करत तिला चिपकला. एरवी कोणाकरणे दिसलं की भुकून भिंकून हैराण करायचा हा म्हणजे माझ्याशी खेळा म्हणा मस्ती करा, पण प्रियाला जरा म्हणून त्रास द्यायचा नाही. एखाद्या शहाण लेकरासारखा. जसं काही तिच्या मनाची घालमेल कळायचीच त्याला, म्हणून गुपचूप बसून राहायचा तिच्या बाजूला. साधू महाराजांचे शब्द तिच्या कानात फिरत होते. कधी कधी भूतकाळातच भविष्यकाळाची बीजे पेरलेली असतात. भूतकाळ हातात जखडून काहीही होत नाही. येणाऱ्या भविष्यकाळाकडे पाहावं. भविष्यकाळ म्हणजे आयुष्याने पुन्हा एकदा तुम्हाला दिलेली संधी. काय अर्थ आहे त्यांच्या या बोलण्याचा? मी विवेक जे म्हणत आहेत ते मान्य करायला हवं का? पण जर मी ते मान्य केलं तर या देव माणसांची फसवणूक होईल ती, आणि खरं न सांगता मी इथून निघून गेले तर त्यानेही काय कमी त्रा त्रास हो होणार आहे का त्यांना? आधीच आपल्या मुलाचं आणि सुनेचं जाणं कसं कसं पचवलंय त्यांनी. आता तू पुन्हा तेच दुःख देणार आहेस त्यांना. पुन्हा दुःखाच्याच त्याच खाईत लोटणार आहेस त्यांना. तुझ्या डोळ्यांनी बघते आहेस तू, किती खुश आहेत सगळे. आजीसाहेब तुला काय म्हणाल्या ते आठवते ना? त्यांनी तर विराजची जबाबदारी सुद्धा तुझ्या खांद्यावर टाकली आहे. तू या घरात आहेस तर निश्चित झाल्या आहेत त्या. आयुष्यभर काय कमी सोसलं आहे त्यांनी की आता पुन्हा तुझ्यामुळे दुखवायचं आहे? आणि विवेक किती बदलले आहेत तर ते ते तर म्हणाले की जर तू इथून निघून गेलीस तरीही त्यांच्या आयुष्यात पुन्हा कधी कोणी येणार नाही. त्यांच्या डोळ्यातला खरेपणा नाही दिसत आहे का तुला प्रिया? तुझ्यात आणि तुझ्या आयुष्यातल्या सगळ्या सुखांमध्ये फक्त तुझ्या एका होकाराचं अंतर आहे. हे असंच घर कुटुंब हवं होतं ना तुला नेहमी? मग आता देवाने तुझ्या ओंजळीत टाकले ते तर का नाकारत आहेस? तिचं दुसरं मन तिला ओरडून ओरडून प्रश्न विचारत होतो.
या घरात पाऊल टाकताना तिला जराही कल्पना नव्हती, आयुष्यातला एक गुंता सोडवता सोडवता ती त्यातच अशी गुरफटून जाणार आहे. ती त्याच्यात तिच्या विचारचक्रात हरवली असतानाच नुपूरने दारावर थाप मारली. प्रियाची मैत्रीण म्हणून त्या दिवशी आलेली असल्याने तिला अगदी सहज एंट्री मिळाली बंगल्याच्या गेटमधून. कसला एवढा विचार सुरू आहे मॅडम? आजी साहेबांना भेटून ती आता डायरेक्टच प्रियाच्या रूममध्ये आली होती. काल प्रियाचं बोलणं ऐकून जेवढी ती टेन्स झाली होती, आज विवेकला भेटून तेवढीच रिलॅक्स होती. नुपूर तू? अगं एवढं आश्चर्य वाटायला काय झालंय? तुला म्हणाले होते ना कॉलेजमधून डॉक्युमेंट्स कलेक्ट करून तुला आणून देईल, तेच घेऊन आणले आहेत. हे घे तुझे सर्टिफिकेट्स. नुपूरने तिच्या हातून ती फाईल घेतली. तुला कळलंय का अचानक कसे काय द्यायला तयार झाले ते? अचानक वगैरे काही नाही. मिस्टर कारखानीसांचा फोन गेला होता कॉलेजमध्ये. काय? विवेकने फोन केला? हो, पण मी तर काहीच सांगितलं नव्हतं त्यांना. मग तुझ्या मनातलं ओळखायला लागले असतील ते, नुपूर किंचित हसून म्हणाली. नुपूरचा आजचा सूर जरा वेगळा जाणवला प्रियाला. एरवी राग आणि चिडचिड असायची विवेकचं नाव घेतल्यानंतर, पण आज काहीतरी वेगळंच होतं. बरं मला सांग, तू कसल्या एवढ्या गहन विचारात हरवली होतीस? असं काय करतेस नुपूर, तुला सांगितलं ना मी. विवेक विवेकचं म्हणणं आहे की मी कायमचं इथे थांबावं, नेहमीसाठी. फक्त कागदपत्री असलेली नातं मनापासून लिहाय लिहायचं आहे त्यांना आता. पण मी मी हे कसं, म्हणजे मला ना खरंच कळत नाही आहे काय करू ते. मला असं वाटतं मी उगाचच विवेकच्या आयुष्यात आले. मी नव्हतं मान्य करायला पाहिजे हे लग्न. उगाचच माझ्यामुळे या देव माणसांना त्रास. बोलता बोलता ती पॅनिक झाली. प्रिया, श शांत हो बरं. नुपूरने आता तिचा हात हातात घेतला. हे बघ प्रिया, आता तुला असं नाही वाटत का की तू फक्त एका बाजूलाच आणि एकाच गोष्टीचा विचार करते? म्हणजे तू फक्त त्या तिघांसोबत खोटं बोलते, या एकाच गोष्टीच्या अवतीभोवती फिरत आहेस, पण बाकी गोष्टींकडेही डोळसपणे बघ. अगं तुझ्या या घरात येण्याने किती खुश आहेत सगळे, किती जीव लावत आहेत तुला. त्याचाच तर त्रास होतोय नुपूर मला. यांना असं वाटत आहे की प्रिया प्रिया अगं त्या गोष्टीच्या पलीकडे सुद्धा बघायचा प्रयत्न कर. तू मुद्दाम त्यांना धोका द्यायला किंवा त्यांचा फायदा उचलायला नाही आलीस इथे. इनफॅक्ट जेव्हापासून या घरात पाय ठेवला आहेस ना, अगदी मनापासून प्रामाणिकपणे सगळी नाती निभवायचा प्रयत्न करत आहेस. आणि मिस्टर कारखानीसांनी स्वतः तुला म्हटलं आहे त्यांना हवी आहेस तू या घरात थांबायला. हा नक्कीच देवाचा काहीतरी संकेत आहे.
त्याच्याशिवाय काय तुला नेमकं त्यांनीच वाचवावं. तुझी आणि त्यांची भेट, तुझं या घरात येणं, इथल्या लोकांनी तुला स्वीकारणं कदाचित परमेश्वराची मर्जी असेल. प्रियाचे शब्द आणि साधू महाराजांचे शब्द एकाच दिशेने संकेत करत होते. तिला तिने या घरात पाऊल ठेवलं तेव्हाची सिच्युएशन आठवली. आबासाहेब किती चिडले होते. कदाचित त्यांनी तिचं आणि विवेकचं नातं स्वीकारलंही नसतं. पण नेमकं तेव्हाच साताऱ्याच्या जमिनीचा निकाल लागला. त्यांच्या दृष्टीने प्रियाचा पायगुण होता तो. आणि विचार कर प्रिया, तू जर उद्या इथून निघून गेली तर काय कमी त्रास होणार आहे त्यांना? खचून जातील ते. आधीच काही कमी दुःख आलं आहे का त्यांच्या वाट्याला? आता कुठे सुख उंबरठ्यापर्यंत आलं आहे त्यांच्या तुझ्या रूपाने, तर तू पाठ दाखवा म्हणते आहेस. चल, जर थोड्या वेळासाठी मान्य केलं की तू खोटं बोलत आहेस त्यांच्याशी. अगं पण त्या खोटं बोलण्याने संजीवनीचं काम केलं आहेस तू त्या दोघांच्या आयुष्यात. आणि मला सांग, एकटी कुठे निघून जाणार आहेस तू? कशी जगणार आहेस? या पोटातल्या बाळाचा विचार कर. पैशांनी मटेरियलिस्टिक गोष्टींची सोय होते प्रिया, पण प्रेम, जिव्हाळा, आपुलकी या सगळ्यांसाठी माणसंच लागतात गं. मला वाटतं तू मिस्टर कारखानीसांचं ऐकावं. नशीब पुन्हा पुन्हा संधी देत नाही प्रिया. हृदयावर कुठल्याही प्रकारचं ओझं न ठेवता मनापासून या सगळ्या नात्याचा आता स्वीकार कर, मिस्टर कारखानीसांचा सुद्धा. आणि मी हा सल्ला तुला खूप विचार करून देत आहे. नुपूर तिचा हात हातात घेत तिला डोळ्यांनी विश्वास देत म्हणाली. तुम्हाला हा भाग कसा वाटला हे नक्कीच मला कमेंटमध्ये सांगा आणि अशाच नवनवीन भागांसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्कीच करा. चला तर मग भेटूया पुढच्या भागात, तोपर्यंत टाटा बाय.